माझं जरांगे पटलांना एकच एकच प्रश्न आहे माझा जरांगी पटलांना ज्या मराठवाड्यानं खान या बाण हा वाद अनेक दशक पाहिला त्या मुस्लिम समाजाच्या मनामध्ये तुम्ही विश्वास निर्माण करणार आहात ज्या दलितांच्या बाबतीमध्ये मराठवाडा नामांतराच्या वेळी ज्या दलितांची घरं जाळली त्यांना तुम्ही विश्वास देणार आहात छप्पन्न मोर्चे तुम्ही काढले त्या मोर्चामधली प्रमुख मागणी अॅट्रॉसिटी कायदा रद्द करण्याची होती जरांगी पाटील त्या ॲट्रॉसिटी कायदा रद्द करण्याच्या भूमिकेबाबत तुमची भूमिका जाहीर करा या महाराष्ट्रामध्ये आणि मग दलितांचा कळवळा तुम्हाला येऊ द्या ॲट्रॉसिटी ॲट्रॉसिटीचा कायदा कुणाच्या विरोधामध्ये या महाराष्ट्रामधल्या प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी झाल्या कुणाच्या कुणाविरुद्ध या ॲट्रॉसिटी कायद्याच्या केसेस झालेल्या आहेत याची एकदा श्वेतपत्रिका या, एक श्वेत या महाराष्ट्र शासनानं काढावी त्यामुळे उगं पुत्नामावशीचं प्रेम विळ्या भोपळ्याचं सक्य दलित आणि मराठा मुस्लिम आणि मराठा ही विळ्या बळ्याचं शक्य आहे महाराष्ट्राला माहिती आहे त्यामुळे उगाच जरंगे पाटील तुम्ही काहीतरी एक खूप मोठं तज्ज्ञ विचारवंत कोणतरी महाराष्ट्रामधला खूप मोठा प्रगाण पंडित अशा आव आणण्याच्या भानगडीत पडू नका तुमची बुद्धी ही सुमार दर्जाची बुद्धी आहे तुमची कुवत नाही चळवळ राजकारण करायची ज्याला संविधानिक तत्त्व माहीत नाहीत ज्याला एकमेकाचा रिस्पेक्ट माहीत नाही ज्याला या बलुतेदारापैकी कोण आहे ओबीसीचं आरक्षण म्हणजे कुठल्या बांधवांचं आहे हे ज्याला समजून घ्यायची ज्याची कुवत नाही त्या माणसाकडून ह्या गोष्टी काय तुम्ही अपेक्षित करताय